आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. गोवा पणजी येथे भव्य पुरस्कार वितरण सोहळा. राष्ट्रीय शिखर परिषदेचा सोशल वर्कर अवॉर्ड गोवा राज्याचे राज्यपाल व मुख्यमंत्री आणि विधान परिषद अध्यक्षाच्या हस्ते गोवा पणजी येथे प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड व समाजसेवक सादिक नदाफ यांना महात्मा गांधी जयंतीनिमित्त गोवाची राजधानी पणजी येथे सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र रत्न प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड, MSW, B.Ed., PhD, doctor Babasaheb Ambedkar संशोधन प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे शाखा, सोलापूर येथे समतादूत प्रकल्पाधिकारी म्हणून 10 वर्ष कार्यरत होते. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण, बार्टी, पुणे शाखा, सोलापूर या सामाजिक व न्याय विभाग, समाज कल्याण येथे अनेक पुरस्कार मिळाले असून सामाजिक न्याय विभागामध्ये समाजातील तळागाळातील लोकांना समाज कल्याणच्या सर्व योजनांची माहिती व थोर महापुरुष व थोर संतांची माहिती, तसेच शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आचार विचार व बाबासाहेबांनी दिलेली समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता याची समाजात रुजवण करून समाज प्रबोधनाचं कार्य केलेले आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीने करण्यात आली. त्यामुळे त्यांना सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची कॉमनवेल्थ प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, नोएडा या विद्यापीठाची PhD doctorate बहाल झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभाग व सावित्री सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीने महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला आहे. समाजातील उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल गोवा राज्याचा भारतीय राष्ट्रीय शिखर पुरस्कार गोवा राज्य तसेच राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam प्रेरणा पुरस्कार राज्यस्तरीय प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये समाजभिमुख उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. जिल्हा निवडणूक विभागामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय मिलिंद शंभरकर यांच्या हस्ते सन्मानपत्र व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच सध्या प्राचार्य म्हणून अभिनव College of Medical Research Education and Engineering Management, Solapur येथे कार्यरत आहेत आणि Live All India Police Times News मुख्य संपादक व तसेच लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक या पदावर कार्यरत आहेत.